परभणी ते मुंबई Long March काढू नये यासाठी पोलिसांकडून दोन कोटी रुपयांची ऑफर देण्यात आली होती, असा गौप्यस्फोट लॉंग मार्चचे आयोजक आशिष वाकोडे यांनी केला. यामुळे खळबळ माजली आहे. सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांना न्याय मिळावा यासाठी विजय वाकोडे यांचे चिरंजीव आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वात हा Long March काढण्यात आला होता. तर काही मागण्या मान्य झाल्यानं हा Long March नाशिकमध्ये स्थगित करण्यात आला होता. याबाबत आशिष वाकोडे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी.
त्याचं सुरेश धसांचं जे वक्तव्य आहे, पोलिसांना माफ करा, काय सांगाल? ह्याच्यामधून काय अडचण झाली असं वाटतंय?
नाही, सुरेश धसचं वक्तव्य चुकलेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा मी त्यांना जे प्रेस झाल्यानंतर बोललो की तुम्ही जे बोलले ते चुकीचं बोलले. हे प्रकरण पोलीसवाल्यामुळे घडलेलं आहे. पोलीसवाल्यामुळे सोमनाथचा मृत्यू झालाय. पोलीसवाल्यांमुळेच आमच्या वडिलाचा, लोकनेते विजय वाकोडे यांचा मृत्यू झालेला आहे. आमच्या महिलांना मारहाण करण्याचं कामच पोलीसवाल्यांनी केले. आमच्या गाड्या फोडल्यात, बाबासाहेबांच्या सही असलेल्या गाड्या फोडल्यात, ज्यांच्या हातावर बाबासाहेबांच्या सह्या आहेत अशा पोरांना उचलून बेदम मारहाण पोलीसवाल्यांनी केली. त्यामुळं ह्या पोलीसवाल्याला माफ करायचा विषय तर येतच नाही. या सगळ्या पोलीसवाल्याला आम्ही सजा जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. Long March थांबलेला आहे कारण की आमच्या काही मागण्या पूर्ण झाल्यात. संपूर्ण मागण्या पूर्ण झाल्या नाहीत, काही मागण्या पूर्ण झाल्यात. बाकीच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी त्यांनी एक महिन्याचा टाइम दिलेला आहे. नाही झाल्या तर मग पुन्हा नाशिकहून Long March आम्ही सुरू करू.
प्रेस घेत असताना असं म्हटलं की दोन कोटी रुपयाची ऑफर पोलिसांनी दिली होती. कोण होते ते पोलीस, काय ऑफर होती नेमकी?
बघा, या प्रकरणात मुख्य पोलीसवाले जे दोषी आहेत तुम्हालाही माहिती आहे. जे अं, पोलीसवाले आहेत ज्यांना ज्यांच्यामुळे हे प्रकरण घडलेलं आहे आणि ज्यांना ज्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करा ही मागणी आम्ही करत आहोत, असे पोलीसवाल्याचे काही दूत आमच्याकडे आले. परभणीपासून ते आमच्या आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करायच्या तयारीमध्ये होते आणि दोन कोटी घ्या आणि तुम्ही आमचं नाव घेऊ नका आणि हा मोर्चा थांबवा, आमच्यावर हे करू नका, असे त्यांच्या त्यांचं आमच्याशी बोलणं होतं.
व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश सह गजानन देशमुख, झी मीडिया, परभणी.